पंढरपूर तालुक्यातून एक अतिशय वाईट बातमी समोर आली आहे. पंढरपूर तालुक्याच्या चळे या गावातील प्रगतशील शेतकरी औदुंबर पितांबर गायकवाड यांच्या आज पहाटे एका अपघातामध्ये निधन झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या संदर्भात समजलेल्या प्राथमिक माहितीनुसार औदुंबर गायकवाड हे मिरज येथून एका चारचाकी गाडीतून त्यांची पत्नी आणि चुलत भावासोबत चळे येथे येत असताना टाकळी बायपास या ठिकाणी एका अज्ञात कंटेनरसोबत त्यांच्या गाडीचा अपघात घडला. या भीषण अपघातात औदुंबर गायकवाड यांचे निधन झाले असून गाडीतील इतर तिघांची प्रकृती स्थिर असल्याचे समजते. अपघाताची माहिती समजताच पोलीस घटनास्थळी तातडीने पोहोचले. जखमींना उपचारासाठी दाखल करण्यात आले असून पोलिसांनी पुढील कार्यवाही चालू केली आहे. औदुंबर गायकवाड यांना चळे पंचकृषीत पापा म्हणून ओळखले जायचे. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, मुली, आई वडील असा परिवार आहे. म्हाडाचे आमदार अभिजित पाटील यांचे सहाय्यक तेजस गायकवाड यांचे ते वडील होते. औदुंबर गायकवाड यांच्या अकस्मात निधनाने बरड वस्तीसह संपूर्ण चळे गावावर शोककळा पसरली आहे.